खारणपट्ट्यात येत असलेल्या जळगाव संग्राम तालुक्यात क्षारयुक्त पाणी पिल्याने अनेक लोकांच्या किडनीचे आजार होऊन मृत्यू झाले, तर अनेक जण ते उपचार घेत आहे. अशा परिस्थितीत शासनाने मंजूर केलेल्या 140 गाव पाणीपुरवठा योजनेतून होत असलेला पाणीपुरवठा जीवन प्राधिकरण विभागाने बऱ्याच गावातील बंद केला असल्याने लोकांना विषारी पाणी प्यावं लागतंय. बंद केलेला पाणीपुरवठा तत्काळ सुरू करावा, अन्यथा ज्या गावातील पाणीपुरवठा बंद केला आहे त्याच गावातील किडनीग्रस्त रुग्णांना घेऊन बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे उप अभियंता IH Rathod यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. क्षारयुक्त पाण्यामुळे होत असलेल्या आजाराला आळा घालण्यासाठी शासनाने 41 गाव पाणीपुरवठा योजना मंजूर करून पिण्याच्या स्वच्छ पाण्याचा पुरवठा सुरू केला आहे. मात्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग जळगाव यांनी देखील देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली करोडो रुपयांची बिले काढून संबंधित अधिकारी व ठेकेदारांनी स्वतःचं चांगभलं करून घेतलंय. खार पानपट्ट्यात येणाऱ्या असलेल्या कित्येक गाव ग्रामपंचायतीकडे अव्वाचे सव्वा बिले काढून जाणीवपूर्वक पिण्याच्या स्वच्छ पाण्याचा पुरवठा बंद केला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दबावपोटी बंद केलेला पाणीपुरवठा प्रश्नावर संग्रामपूर जळगाव तालुक्यातील सरपंच किंवा नेते मंडळी समोर येत नाहीत. त्यामुळे पाणीपुरवठा बंद असल्याने अनेक गावात अजूनही लोकांना क्षाराचे विषारी पाणी प्यावं लागत आहे. त्याच्या झपाट्याने किडनी आजार वाढत असल्याने संग्रामपूर जळगाव तालुक्यातील जनता भयभीत आणि त्रस्त झाली आहे. याकरिता बंद केलेला पाणीपुरवठा तत्काळ सुरू करण्यात यावा आणि पाणीपुरवठा करण्याच्या नावाखाली हडपलेली रक्कम शासन जमा करण्यात यावी, अन्यथा किडनीग्रस्त रुग्णांना घेऊन कोणत्याही क्षणी बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी जीवन प्राधिकरण विभागाचे उपअभियंता IH Rathod यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे. जनजागर मराठीसाठी ऋषिकेश देठे, शेगाव.